वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणरायाच्या आगमनाची घरोघरी जोरदार तयारी सुरू आहे. यानिमित्त बाप्पाच्या मूर्तीपासून ते सजावट, नैवेद्य आणि पूजा साहित्य बाजारपेठेत दाखल झाले आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेसह उपनगरीय भागांत खरेदीसाठी झुंबड उडाली आहे. यातही मुख्य बाजारपेठेतील कानडे मारुती लेनमध्ये घाऊक दरांत सजावट साहित्य उपलब्ध असल्याने या परिसरात कोंडी झाल्याचे चित्र बघायला मिळाले. शहरासह पंचवटी, सिडको, सातपूर, नाशिक रोड, देवळाली कॅम्प आदी उपनगरांतील बाजारपेठांतही उत्साही वातावरण आहे. शहरातील विविध भागांत लागलेल्या स्टॉलवरही गणेशमूर्ती खरेदी करून आपल्या आपल्या घरी नेत आहे. सार्वजनिक गणेश मंडळाचे देखाव्याचे काम सुद्धा पूर्ण झाले आहे. यावर्षी गणेश भक्तांमध्ये मोठा उत्साह असल्याचे दिसून येते.